आपल्या जीवनात एक सकारात्मक लाट अशी निर्माण करा. जगण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन असणं हे केवळ मानसिक आरोग्याचं लक्षण नाही, तर तो एक जीवनशैलीचा भाग असतो. सतत नकारात्मक विचारांच्या लाटांमध्ये अडकलेला माणूस कुठल्याही संधीकडे सकारात्मक दृष्टिकोनाने पाहू शकत नाही. या लेखात आपण मानसशास्त्रीय आधारावर सकारात्मक लाट कशी निर्माण करायची याचा सखोल अभ्यास करू. त्यासाठीचे उपाय, सराव व त्याचा आपल्या जीवनावर होणारा प्रभाव याचा आढावा घेऊ. नंबर एक, सकारात्मकता म्हणजे नेमकं काय? सकारात्मकता म्हणजे प्रत्येक गोष्टीत चांगलं पाहण्याची वृत्ती नव्हे, तर कठीण प्रसंगामध्येही स्थैर्य टिकवून ठेवण्याची मानसिक ताकद होय. मानसशास्त्रज्ञ मार्टिन सेलिगमन यांच्या पॉझिटिव्ह सायकॉलॉजी या संकल्पनेनुसार सकारात्मकता म्हणजे आपल्याकडे काय आहे याकडे लक्ष देऊन त्या आधारे भविष्य घडवण्याचा प्रयत्न करणे. नंबर दोन, नकारात्मक विचार का येतात? मानसशास्त्रीय संशोधनानुसार आपल्या मेंदूची नकारात्मकता लक्षात ठेवायची अधिक प्रवृत्ती असते. हे मेंदूतील निगेटिव्हिटी बायसमुळे होतं. एखादी नकारात्मक घटना लवकर लक्षात राहते, कारण ती आपल्या सुरक्षा यंत्रणेचा भाग बनते. उदाहरणार्थ, आपण एक दिवसात दहा चांगल्या गोष्टी अनुभवल्या तरी एक वाईट गोष्ट लक्षात राहते. नंबर तीन, सकारात्मक लाट निर्माण करण्याचे मानसशास्त्रीय फायदे. तणाव कमी होतो. American Psychological Association A P A यांच्या अहवालानुसार सकारात्मक वृत्ती असणाऱ्या व्यक्तींच्या शरीरात कॉर्टिसोल, तणावग्रस्त हार्मोन याचे प्रमाण कमी असते. आरोग्यावर चांगला परिणाम. सकारात्मक वृत्ती असणाऱ्यांना हृदयविकार, उच्च रक्तदाब अशा आजारांचा धोका कमी असतो. नातेसंबंध सुदृढ होतात. सकारात्मक विचार करणारी व्यक्ती इतरांशी जास्त सहकार्याने वागते. निर्णय क्षमता वाढते. संकट काळातही शांत मनाने विचार करता येतो. नंबर चार, सकारात्मक लाट निर्माण करण्यासाठी वैज्ञानिक दृष्टिकोन. सकारात्मक आत्मसंवाद, पॉझिटिव्ह सेल्फ टॉक. आपण दिवसातून शेकडो वेळा स्वतःशी संवाद साधतो. हे संवाद सकारात्मक असतील तर मानसिक आरोग्यावर उत्तम परिणाम होतो. उदाहरणार्थ, माझ्याकडून चुका होऊ शकतात, पण मी त्यातून शिकतो. संकट येतील, पण मी त्यांचा सामना करू शकतो. आभार प्रदर्शनाचा सराव, ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस. रॉबर्ट इमॉन्स या मानसशास्त्रज्ञाने सांगितले आहे की दिवसातून फक्त पाच गोष्टींचे आभार व्यक्त केल्यास मानसिक समाधान आणि आनंद वाढतो. सराव: झोपण्यापूर्वी आजच्या दिवशी घडलेल्या चांगल्या गोष्टी लिहून ठेवाव्यात. कधीकधी एखाद्याला धन्यवाद म्हणणं ही देखील सकारात्मक लाट निर्माण करतं. थोडा वेळ शांततेत माइंडफुलनेस किंवा मेडिटेशन. ध्यानधारणा आणि माइंडफुलनेसच्या साहाय्याने आपली विचारसरणी आणि भावना समजून घेता येतात. त्यामुळे नकारात्मकतेचा जोर कमी होतो. उपाय: दिवसातून दहा मिनिटे डोळे बंद करून श्वासोच्छवासावर लक्ष केंद्रित करा. मी वर्तमान क्षणात आहे हा मंत्र मनात ठेवा.
सकारात्मक लोकांसोबत राहणे. आपल्या आजूबाजूचे लोक आपल्या विचारसरणीवर परिणाम करत असतात. हार्वर्डच्या ग्रँड स्टडी म्हणतो की सुखी आयुष्याच्या मुख्य कारणांपैकी एक म्हणजे सकारात्मक नातेसंबंध. उपाय: नकारात्मक लोकांपासून थोडं अंतर ठेवा. अशा लोकांसोबत वेळ घालवा जे प्रेरणा देतात. उद्दिष्ट ठरवणे आणि कृती करणे. आपल्या आयुष्यात काही उद्दिष्ट असणं हे सकारात्मक लाट निर्माण करतं. विक्टर फ्रँकल यांच्या मॅन्स सर्च फॉर मिनिंग या पुस्तकात सांगितलं आहे की उद्दिष्ट असलेली माणसं संकटांनाही अर्थपूर्ण मानतात. उपाय: छोट्या उद्दिष्टांपासून सुरुवात करा. त्या दिशेने दररोज थोडेसे पाऊल टाका. नंबर पाच, सकारात्मकता निर्माण करणारे व्यवहारिक उपाय. प्रेरणादायक साहित्य वाचणे, सकारात्मक विचार, आत्मचरित्र, आध्यात्मिक ग्रंथ हे आपल्या विचारसरणीत सकारात्मक लाट आणतात. उदाहरण, The Power of Positive Thinking, Norman Vincent Peale, Ikigai, जपानी जीवनदृष्टी शिकवणारे पुस्तक. स्वतःचे आकलन वाढवणे, सेल्फ अवेअरनेस. आपल्या भावना, प्रतिक्रिया आणि विचारांची जाणीव ठेवणे हे सकारात्मकतेसाठी अत्यावश्यक आहे. उपाय: डायरी लिहा. दररोज पाच मिनिटे स्वतःच्या भावना ओळखा. विनोद आणि हास्याचा उपयोग. हास्य हे नैसर्गिक स्ट्रेस बस्टर आहे. हास्ययोग, कॉमेडी शो किंवा मित्रमंडळींबरोबर हास्य विनोद यांमुळे मेंदूमध्ये एन्डोर्फिन्सची निर्मिती होते, जे आनंद वाढवतात. नंबर सहा, सकारात्मक लाट येण्यामध्ये येणाऱ्या अडचणी. भूतकाळाच्या आठवणी. जुन्या वाईट आठवणी सकारात्मक विचारांवर पाणी फिरवू शकतात. आत्मविश्वासाचा अभाव. मी हे करू शकत नाही असं सतत वाटत राहिलं तर सकारात्मकता टिकत नाही. सामाजिक दबाव. इतर लोकांच्या अपेक्षा, तुलना यामुळे नकारात्मकता वाढते. यावर उपाय: भूतकाळावर काम करायला थेरपिस्टची मदत घ्या. आत्मविश्वास वाढवण्यासाठी छोटे यश अनुभवत जा. सोशल मीडियावर मर्यादा ठेवा. नंबर सात, वैज्ञानिक प्रयोग, सकारात्मकतेचा परिणाम. Broaden and build theory, Barbara Fredrickson. हे सिद्धांत सांगते की सकारात्मक भावना आपल्या विचारांचा परीघ वाढवतात. त्या आपल्याला अधिक सृजनशील, सहकार्यशील बनवतात. अशा भावना आपल्यात रेझिलियन्स म्हणजे संकट पचवण्याची क्षमता वाढवतात. प्लेसिबो इफेक्ट, विश्वासाचे सामर्थ्य. रुग्णाला औषध न देता फक्त सांगितले की हे औषध तुम्हाला बरे करेल असं सांगितल्यावरही त्याच्या तब्येतीत सुधारणा होते. हे प्लेसिबो इफेक्ट दाखवते. याचा अर्थ असा की सकारात्मक विश्वास देखील उपचारासारखाच कार्य करतो. नंबर आठ, सकारात्मक लाट जीवनात कशी रुजवायची? सतत सराव. सकारात्मकता म्हणजे एक दिवसात मिळणारा गुणधर्म नव्हे, यासाठी नियमित सराव हवा.
समर्थ यंत्रणा, सपोर्ट सिस्टीम. आपल्या मित्रमंडळी, कुटुंब यांच्यासोबत मनमोकळा संवाद साधा. स्वतःला वेळ द्या. स्वतःसाठी दररोज काही वेळ शांततेत आवडत्या कामात घालवा. अचूक माहितीचे सेवन करा. फक्त नकारात्मक गोष्टी देणाऱ्या माध्यमांपासून अंतर ठेवा. नंबर नऊ, थोडं थांबा आणि स्वतःकडे बघा. कधीकधी आपण आपल्याच विचारांच्या जाळ्यात अडकतो, पण जर आपण थोडा वेळ घेतला, स्वतःकडे शांतपणे पाहिलं, तर लक्षात येतं की आपल्यातच खूप सामर्थ्य आहे. त्या सामर्थ्याचा उपयोग करून आपल्याला एक सकारात्मक लाट तयार करता येते, जी आपल्या आजूबाजूच्यांनाही प्रभावित करते. सकारात्मक लाट ही कोणाकडून उधार मिळणारी गोष्ट नाही, ती आपल्या आत असते. फक्त तिच्याकडे वळून पाहायची आणि सतत ती जागवायची गरज असते. जीवनात संघर्ष येणारच, पण त्या संघर्षामध्येही जर सकारात्मक दृष्टीने पाहिलं तर आपण फक्त जगत नाही, तर भरभरून अनुभवतो. सकारात्मक लाट निर्माण करणं म्हणजे आयुष्याला नवा अर्थ देणं आहे. आपणच आपल्या जीवनात सकारात्मक लाट निर्माण करू शकतो आणि ती लाट इतकी प्रभावी असते की ती आपल्या आसपासच्या सर्वांनाही ऊर्जा देते. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.